पेणमध्ये महायज्ञ रक्तदान शिबिराचं आयोजन. एकूण 439 रक्तदात्यांनी केले रक्तदान. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. गरज रक्ताची करू पुरी, शिकवण जगत गुरुश्रींची जपुनी उरी. या दिव्य प्रेरणेतून आणि तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या शिकवणीला अनुसरून जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान आयोजित रक्तदान महायज्ञ दिनांक 4 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान महारक्तदान शिबिर अवघ्या महाराष्ट्रभर राबवलं जात आहे. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत उत्तर रायगड जिल्हा पेण तालुका अंतर्गत शरद पवार भवन पेण इथं दालनात महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. पेण तालुक्यातील जास्तीत जास्त रक्तदात्यांनी उपस्थित राहून सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यास सहकार्य केले. एकूण 439 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी उपस्थित दर्शवून स्वतः रक्तदानही केलं. या रक्तदान शिबिरासाठी मानव संसाधन विकास संस्था रायगड जिल्ह्याचे गंगाधर जोशी, समाधान पाटील व त्यांच्या सहकार्यांनी मोलाचे सहकार्य केले. याप्रसंगी मुख्य पीठ ब्लड इन नीड प्रमुख आकाश पाटील, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख साहिल म्हात्रे, जिल्हा सह कर्नल रवींद्र भोईर, पेण तालुका अध्यक्ष किरण म्हात्रे, पेण तालुका सचिव समीर म्हात्रे, पेण युवा अध्यक्ष अनिकेत जोशी, तालुका ब्लड नीड प्रमुख प्रणित माळी, ब्लड कॅम्प प्रमुख प्रतीक पाटील, आध्यात्मिक प्रमुख रवींद्र शिंदे, सामाजिक उपक्रम प्रमुख जयवंत घरत, महिला अध्यक्ष कविता म्हात्रे, देणगी प्रमुख संजना पाटील, विशेष कार्यवाह आहेर सर, प्रसिद्धी प्रमुख देविदास पाटील, जनगणना प्रमुख अधिराज म्हात्रे, पुरोहित शिवम गुरुजी, सर्व सेवा केंद्र कमिटी, संग्राम सेना, युवा सेना, तालुका आजी माजी पदाधिकारी व भक्तगण कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन भाजप युवा नेते ललित पाटील व माजी नगरसेवक दर्शन बाफना यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
आज स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आणि मानव संसाधन विकास संस्था रायगड यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. काय सांगाल या रक्तदान शिबिरावर?
जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराजांच्या संस्थानामार्फत प्रतिवर्षी आम्ही ब्लड डोनेटचं शिबिर आयोजित करतो. तर आम्ही हा महायज्ञ रक्तदानाचा संकल्प जो माऊलींनी केला, महाराजांनी केला, त्यासाठी आम्ही प्रत्येक भक्तगणांनी या पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये की 1 लाखाचा संकल्प कसा पूर्ण करता येईल यासाठी सर्व भक्तगणांनी आणि इतर कार्यकर्ते किंवा जे काही क्रीडा हौशी तरुण मंडळी आहेत त्या सगळ्या मिळून हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही जवळजवळ म्हणजे जसे एखादा पेटून उठतो असं पेटून उठलो आणि हा संकल्प जवळजवळ गेली दोन दिवसापूर्वीच पूर्ण केलेला आहे. म्हणजे एकूण टोटल ऑल महाराष्ट्रामध्ये 1000 कॅम्प आयोजित केले होते, त्याच्यापैकी 200 कॅम्प शिल्लक होते. पहिल्या टप्प्यामध्ये 35,000 झाला, दुसऱ्या टप्प्यामध्ये 62,000 झाला आणि तिसरा टप्पा हा 1 लाखाच्या पलीकडे जाऊन आम्ही 1,01,111 रक्तकुपिका गव्हर्नमेंटच्या ताब्यात दिल्या आहेत आणि हा शेवटचा टप्पा आता 19 तारखेचा आहे. त्याच्यामध्ये आता पेणमध्ये आम्ही जवळजवळ 225चा टप्पा गाठलेला आहे.